नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोर्टामध्ये सांगितलेलं आहे की नरकामध्ये फार यातना असतात. अरे नरकापेक्षा जास्त यातना हाय सरकार या या आझाद मैदानाच्या माणसाला देते, लक्षात घ्या. आणि म्हणून माझी तमाम शिक्षकांना विनंती आहे, हे जे जमलेले सगळे मावळे आहेत, हे कमी नाही येत. आता निर्णायक लढाईसाठी आपण आलेलो आहोत आणि वरुण राजा सुद्धा आपल्याला आशीर्वाद देतोय. बांधवांनो, आपल्याला कोण छळलं नाही सांगा. आपण सगळे सगळे अन्यायग्रस्त शिक्षक बांधव, प्रत्येकाच्या मनामध्ये एक धाकधूक आहे की निर्णय होणार कधी. ही धाकधूक काढून टाकायची असेल तर सोच को बदलो, सितारा बदलते हैं, शिकारों को बदलो, नजारे बदलते हैं, कश्तियां बदलने की जरूरत नहीं, दिशाओं को बदलो, किनारे अपने आप मिल जाएंगे. आणि आज आपल्याला दिशा बदलायची आहे. नक्कीच आंदोलनाची दिशा आज बदलली पाहिजे बांधवांनो. आणि ही दिशा शिक्षक समन्वय संघ नक्की बदलेल तुमच्या बळावर. म्हणून आजचा शुक्रवार दिलाय त्यांनी. सोमवारी आपल्याला काय सांगितलं त्यांनी? अशाच पद्धतीने आपण हजारोच्या संख्येने आलो होतो. मंगळवारी सुद्धा निश्चित आपला कसं आहे माहिती आहे का, एकदा त्यांनी शब्द दिला, एकदा त्यांनी शब्द दिला, आपल्याला वाटतं शासन आदेश निघाला. असे शब्द किती झाले बांधवांनो. असे जर या ना करत्या सरकारची शब्द जर एकत्र केली तर एक मोठा ग्रंथ तयार होऊ शकतो. एवढी शब्द आपल्याला दिलेले आहेत. आणि म्हणून संत कबीर सुद्धा म्हणतात, संत कबीर म्हणाले की सो बका एक लिखा. बांधवांनो, संत कबीराचा आदेश आहे सो बका एक लिखा. याचा अर्थ काय होतो? अरे शंभर बोललेलं बाजूला आणि एक लिहिलेलं बाजूला. म्हणून म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला आझाद मैदानावरून आव्हान आहे, आम्हाला आता बोलणं नकोय, आम्हाला लिहून पाहिजे. त्याचं नाव आहे शासनादेश. शासनादेश हा लिहून असतो बांधवांनो. तो आदेश आम्हाला इथून घेऊन जायचा आहे. आणि असं कसं देत नाही आपण जे म्हणतोय, घेतल्याशिवाय जात नाही म्हणा. स्वतःच्या हृदयावर हात ठेवा, कारण हा संघर्ष आपण फार केलेला आहे. अरे आपल्याला आमदारांनी छळलंय, आपल्याला शिक्षकांनी छळलंय, आपल्याला छळलं नाही असं कोण आहे? आपल्याला प्रत्येक जण छळतोय आणि ह्याचे जबाबदार आपण आहोत असं मला वाटतं बांधवांनो. म्हणून शिक्षक आमदार कुठे आहेत आता? आज पावसामध्ये आम्ही भिजतोय ना, आपल्या शिक्षक आमदारांना फोन केले पाहिजेत आपण. प्रत्येकापाशी फोन नंबर आहे बांधवांनो. शिक्षक आमदारांना आज तरी या म्हणा मैदानावर, नको मैदानावर आम्ही आहोत, मैदान लढू आपण. त्यांनी मंत्रालयात गेलं पाहिजे. ते आपले सेवक आहेत, त्यांनी आपलं काम करण्यासाठी धडपडलं पाहिजे. आज हे विदारक चित्र पाहून आता पाहवत नाही.
हे हे सगळं पाहिल्यानंतर मनाला वेदना होतात. आणि म्हणून माझी विनंती आहे की असं कोणतं सरकार तिथं बसलेलं आहे की तुम्हाला एवढ्या एवढ्या शिक्षकांचा आक्रोश दिसत नाही. अरे पाण्यामध्ये भिजलेल्या शिक्षकांचा आक्रोश दिसत नाही. एकीकडे आम्हाला तुम्ही गुरुचा दर्जा देताय, एकीकडे तुम्ही आम्हाला देवाचा दर्जा देताय आणि दुसरीकडे मात्र त्याच देवाला अक्षरशः चिखलामध्ये बसायला भाग पाडताय. ही अशी कोणती तुम्ही व्यवस्था निर्माण करून ठेवलेली आहे? आज कोणी म्हणतंय मंत्रिमंडळाची बैठक नाही. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, अरे मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे काय असते नेमकं? बैठक बैठक म्हणजे नेमकं काय असतं? का आकाशातून माणसं येतात का चंद्रावरून कुणाला बोलावं लागतं? कुणाला बोलावं लागतं? तीन मंत्री जरी जबाबदार एकत्र बसले, निर्णय होतो, त्याला मंत्रिमंडळाची बैठक म्हणतात. त्याला कोणी सांगितलं का छत्तीस मंत्री जमले पाहिजे, सदोतीस मंत्री जमले पाहिजे? असं काही नसतं बांधवांनो. आणि कोणता तरी मंत्री कोल्हापूरला गेला म्हणे, कोल्हापूरला जाण्याचं, अमेरिकेला जाण्याचं, जपानला जा, तू काही जाताना बैलगाडीने जातो का? महाराष्ट्रातल्या कुणाही कोपऱ्यामधून हा मंत्री जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात गेला तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही कोपऱ्यामधून हा काही बैलगाडीने येत नाही आणि मोटरगाडीने येत नाही, तो विमानाने येतो. अर्ध्या तासात तिथं मुकाट्या विमानाने ये आणि संध्याकाळी चार वाजता बैठक घेऊन आमचा निर्णय घे, अन्यथा महागात पडेल. हा हा शिक्षकाचा आक्रोश आहे, हा शिक्षकाचा हुंकार आहे. आणि म्हणून अशा मंत्रिमंडळाच्या बैठका, ह्या सगळ्या गोष्टी, या गोष्टी आम्हाला बांधून बनवा बनवे करू नये अशी माझी हात जोडून या तीनही सगळ्या सरकारला विनंती आहे. संवेदनशील सरकार म्हणतो आपण. माझी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे, माझी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, माझी दीपक केसरकर साहेबांना विनंती आहे, माझी अजित दादा पवार साहेबांना सुद्धा विनंती आहे. आज आम्ही विनंती करतोय, चार पर्यंत विनंती करू, चार नंतर शिक्षक समन्वयक सांग जे सांगेल त्या पद्धतीचे पालन करू. बांधवांनो, आंदोलन आक्रमक करायचं असतं आपल्याला, पण आक्रमकताही आपल्या मुखात असली पाहिजे, कारण शेवटी आपण शिक्षक आहोत, समाज घडवतो. एक आदर्शयुक्त आंदोलन इथं होतंय आणि आता निश्चित शासन दखल घेईल असं माझं मत म्हणतंय. दखल घेण्यासाठी आपण सर्वजण एकदा आझाद मैदानावर आझादीचे नारे देऊया. कृपया आता पाणी उघडलेलं आहे, बोलणारी माणसं सगळे भिजले बाबा. आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्यातलेच आहोत तुम्ही आणि आम्ही एकच आहोत बांधवांनो. फक्त माझी विनंती आहे, सगळ्यांनी कृपया छत्र्या बंद करा, सगळ्यांनी खाली बसून घ्या. असंही आता आयुष्याचं महत्व झालेलं आहे, खाली बसल्यानं काही होणार नाही, कारण भिजलोच आपण. आता आता पावसाने भिजवलंय, आता खरी रंगत आहे आंदोलनामध्ये. हे आंदोलन ऐतिहासिक असेल, हे आंदोलन घरच्यांना सांगण्यासारखं असेल, हे आंदोलन आपल्याला स्वाभिमान निर्माण करणार असेल, हे आंदोलन आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण करणार असेल बांधवांनो. म्हणून माझी विनंती आहे, आपण सर्वांनी बसा, एकदा फक्त आझादीचा नारा देऊया. सगळेजण फक्त आझादी म्हणा, जोरात म्हणायचंय, कारण आझाद मैदानावर आहोत आपण. बिना अनुदान असेल, बिना अनुदान से, टप्पावार से, टप्पावार से, बिना अनुदान से, इस आजाद मैदान से, इस आजाद मैदान से, अरे जाना ही होगा, अरे लेके रहेंगे, अरे छीन के लाएंगे, अरे छीन के लाएंगे इस आजाद मैदान से, एक टप्पावार से, बिना अनुदान से, अघोषित से, अघोषित से, इस आजाद मैदान से, अरे जाना ही होगा, अरे लेके रहेंगे, अरे जोर से बोलो, अरे सब जन बोलो, भारत माता की।
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.